मालेगावमध्ये पोलिसांनी बनावट नोटांच्या अवैध धंद्यावर मोठा घाव घातलाय. नाशिक ग्रामीण पोलिसांनी केलेल्या धडाकेबाज कारवाईत तब्बल 5,43,500 रुपयांच्या नकली नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. ही कारवाई मालेगाव किल्ला पोलीस स्टेशन हद्दीतील तांबा काटा परिसरात करण्यात आली. प्राप्त झालेल्या खात्रीशीर माहितीनुसार दोन संशयित इसम बनावट 500 रुपयांच्या नोटांसह विक्री करण्याच्या उद्देशानं फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. तात्काळ सापळा रचून या दोघांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांची अंगझडती घेतली असता एकूण 1087 बनावट नोटा म्हणजेच 5,43,500 रुपये जप्त करण्यात आले. अटक करण्यात आलेली ही दोघे आहेत धनराज नारायण धोटे वय 20 राहणार कानगाव जिल्हा वर्धा आणि राहुल कृष्णराव आंबटकर वय 25 राहणार सावजीनगर जिल्हा वर्धा. दोघांवर मालेगाव किल्ला पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुगड यांच्या नेतृत्वाखाली झाली आहे. या पथकात पोलीस निरीक्षक सुधीर पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा महत्त्वपूर्ण सहभाग होता. बनावट नोटांच्या रॅकेटला मोठा धक्का देत या कारवाईनं खोट्या चलनाचा गोरखधंदा उधळून लावलाय. पुढील तपास सुरू आहे. मालेगाव प्रतिनिधी, नाशिक खबर.